आपल्या परिसरातील ताज्या घडामोडी व अपडेट पाहण्यासाठी MJ न्यूजला सबस्क्राईब करा आणि बाजूला असलेल्या बेल आयकॉनवर प्रेस करा. सदैव ताज्या बातम्यांसह जुळून रहा MJ news सोबत.
नमस्कार, आपण बघत आहोत MJ news. जाणून घेऊ परिसरातील काही विशेष घडामोडी. महाविकास आघाडीतील कार्यकर्त्यांच्या पोस्टने जामनेर शहरात खळबळ. शिवसेना जामनेरमध्ये जिवंत ठेवली ती राहुल भाऊने, बाकीचे सगळे मॅनेज कारभार, अशी पोस्ट आज जामनेर सोशल मीडियावर व्हायरल. जामनेर शहरात सुरू असलेल्या सोशल मीडियावरील पोस्टने आज जामनेर शहरातील महाविकास आघाडीविषयी अनेक प्रश्न जामनेर तालुका वासियांमध्ये उद्भवत आहेत. नेमकी ही पोस्ट काय आहे ते आपण सविस्तर जाणून घेऊ. जामनेरमध्ये फक्त एकच वाघ आहे जो प्रस्थापितांच्या विरोधात निडरपणे लढतोय, जो तो आहे राहुल भाऊ चव्हाण. हा जामनेरमध्ये जोरदार लढा देईल. शिवसेना जामनेरमध्ये जिवंत ठेवली ती राहुल भाऊने, बाकीचे सगळे मॅनेज कारभार आहे. यामुळे जागा शिवसेनेला सुटणार हे नक्की आहे. त्या जागेवर पहिला हक्क राहुल भाऊ चव्हाण यांचा आहे, अशी पोस्ट फिरत असल्याने MJ news संपादक dadarao wagh यांनी राष्ट्रवादी नेते डॉक्टर प्रशांत पाटील यांना याविषयी माहिती विचारली असता त्यांनी यामागे विरोधक असू शकता अशी माहिती MJ news संपादक यांच्याशी बोलताना दिली. नमस्कार सर.
नमस्कार.
आज सोशल मीडियावर एक मेसेज व्हायरल होत आहे की राहुल चव्हाण हे शिवसेनेचे पदाधिकारी आहेत आणि तोच फक्त एक वाघ आहे, बाकीचे सर्व मॅनेज आहेत. तर यावर आपली प्रतिक्रिया काय असेल?
अच्छा, मी तो मेसेज बघितला सोशल मीडियावर. ॲक्च्युली राहुल भाऊ चव्हाण हे जे आहे हे शिवसेना उबाठा गटाचे एक पदाधिकारी आहे. प्रदेश संघटनेची त्यांच्याकडे जबाबदारी आहे. एक चांगला वक्ता आहे, एक चांगलं वक्तृत्व नेतृत्व त्यांचं आहे. मग मागे काही दिवसांपूर्वी जामनेरमध्ये पण त्यांनी धडाडीची कामं चालू केली होती आणि आता ते प्रदेशच्या जबाबदारीवर आहे. तर मला असं वाटत नाही की त्यांनी हे केलेलं आहे, त्यांचा यामध्ये कुठलाही प्रकारचा हात नाही आहे. हे कदाचित काही जी लोकं आहेत पक्षाच्या विरोधी किंवा आमच्या महाविकास आघाडीच्या विरोधी काही लोकं आहेत की जे फोडा आणि तोडा यासाठी त्यांना एक राहुल भाऊंना एक बदनाम करण्याचं पण हे षडयंत्र असू शकतं. आणि जर खरंच हे षडयंत्र असेल आणि येणाऱ्या काळात जर पुन्हा असं जर कुणी अशा प्रकारच्या पोस्ट टाकायचं काम केलं तर महाविकास आघाडीच्या माध्यमातून आम्ही संबंधित व्यक्तीवर मानहानीचा दावासुद्धा दाखल करू.
दुसरा विषय असा आहे सर की आज जे आपल्या अगोदर राष्ट्रवादीचे जे नेते होते संजय दादा गरुड आणि विलास राजपूत यांच्या नेतृत्वात आज कमीत कमी 700 ते 800 लोकांनी भाऊंच्या उपस्थितीत पक्षप्रवेश केला. राष्ट्रवादीच्या बऱ्याच कार्यकर्त्यांनी पक्षप्रवेश केला यांच्या नेतृत्वात. तर यावर नेमकं काय सांगू शकता बा तुम्ही की नेमकं दिलीप कोळपे सरांचा पक्षप्रवेश झाला आणि त्या लगतच लगेच 700 ते 800 लोकांनी BJPत प्रवेश केला, याबद्दल काय बोला?
आजच्या घडीला मला असं वाटतं की त्या पक्षप्रवेशांना काही एवढं महत्त्व देण्यासारखं नाही आहे. कारण आज आमच्याकडे जे प्रवेश होत आहे हे स्वयंस्फूर्तीने होत आहे. एवढे जर पक्षप्रवेश होत असते तर 30 वर्षात आमचा विजय एक वेळ झालाच असता. याचाच अर्थ त्या पक्षप्रवेशांना काही अर्थ नाही आहे. आज आमच्याकडे जे प्रवेश त्या दिवशी झाले हे स्वयंस्फूर्तीने होत आहे. एक वोट के साथ एक नोट, तुम्ही बघितलं असेल बेटावदमध्ये 1100 रुपयाची वर्गणी, पर मत 100 रुपये आम्हाला लोकांनी देण्याची घोषणा केली. आज नेरीच्या ठिकाणी एका व्यक्तीने 11,000 रुपयाचा चेक दिला. तर त्यामुळे त्या प्रवेशांना काही अर्थ नाही.
बरं.
आणि असा जर अर्थ असता तर 30 वर्षामध्ये आम्ही अगोदरच राष्ट्रवादीचा आमदार या ठिकाणी झाला असता.
म्हणजे याचा अर्थ तुम्ही असा म्हणाल का किंवा याचा कोणताही फरक येणाऱ्या निवडणुकीत पडणार नाही?
कुठलाच फरक पडणार नाही येणाऱ्या काळामध्ये. बऱ्याचदा आता हे इलेक्शनचे वारे आहे, याच्यामध्ये तुम्हाला तुमचं काम दाखवावं लागतं.
हं, हं.
आता ते त्यांचे दाखवत असतील, परंतु आम्हाला त्या कुठल्याही गोष्टीचा फरक पडत नाही. लोक आमच्यासोबत आहेत.
बरं. बरं, आता एक प्रश्न जामनेरवासियांना पडलेला आहे की जागा तर राष्ट्रवादीला सुटणार आहे, परंतु तुम्ही निवडून आल्यानंतर काय काम करणार?
आम्ही निवडून आल्याच्या नंतर आजपर्यंत या जामनेर तालुक्यामध्ये फक्त नारळ फोडून उद्घाटन झालेलं आहे, लोकार्पणाचं एकही कार्य झालेलं नाही आहे. आणि आता आल्या आल्या लगेच जर विकास काम करायचं म्हटलं तर सर्वात महत्त्वाचं पहिलं काम आम्ही हे करू की या ठिकाणी जामनेर शहरामध्ये जे BOT complex आहे, या BOT कॉम्प्लेक्सचा नामकरण सोहळा आम्ही सर्वात पहिल्यांदा या ठिकाणी करू.
बरं. हं. बरं, जी सोशल मीडियावर जी व्हायरल पोस्ट आहे त्यामध्ये स्पष्ट म्हणलेलं आहे की ही जागा शिवसेनेला सुटेल, याविषयी आपलं मत काय आहे?
ती पोस्ट ज्यांनी व्हायरल केलेली आहे ते काही असे पक्षाचे एकदम कोर कमिटीमधलं व्यक्तिमत्व नाही किंवा चला बा उबाठा गटाचे मोठं नेतृत्व ते घोषणा करते अशातला भाग नाही. ही जागा पूर्वा परंपरेनुसार राष्ट्रवादी काँग्रेसची आहे आणि या ठिकाणी जयंतराव पाटील साहेब यांनी स्पष्टपणे सांगून दिलेलं आहे की आम्ही दिलीप खोडपे सरांच्या हातात तुतारी दिलेली आहे, समजने वाले को इशारा काफी आहे.
हं, हं.
आता काही लोकांना त्यात आनंद मिळत असेल तर तो ते मानू शकतात, परंतु उबाठा गटाकडून अधिकृतरित्या असं कोणी बोलत नाही, कारण ही जागा ऑलरेडी राष्ट्रवादीला सुटलेली आहे.
हं, हं.
त्यांच्या त्या गोष्टीला कुठल्याही प्रकारचं महत्त्व देण्या इतपत मला वाटत नाही.
ठीक.